आणि माझी देखील 11 गावाचा दौरा आहे आणि सर्वांशी संवाद साधावा, पहिला आपलं म्हणणं ऐकून घ्यावं. मी प्रत्यक्ष मती सांगितलं की माझं कामं खूप झाली, भाषणं झाली, विधानसभेत भाषणं झाली, राज्यात मंत्री म्हणून भाषणं झाली, विकास झाला. तुमचं काय मत आहे हे ऐकण्याकरता तुमच्या गावात मी आलेलो आहे. त्या भागातल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचं, तरुण मित्रांचं काय मत आहे हे ऐकण्याकरता मी आलो. सर्वांनी आपले विचार चांगले मांडले. सर्वांकडे बघितल्यानंतर सर्वांचे चेहरे सांगतात, त्यांचे चेहरे, आनंद चेहरे बघून माझं ऊर प्रेमाने भरून आलं. किती लोकांनी प्रेम करा आमच्यावरती आणि किती वर्ष करा. खरं म्हणजे मी वयाच्या 22व्या वर्षी राजकारणात आलो. त्या जिल्हा परिषद वगैरे काय नव्हतं. एक साधा कार्यकर्ता, चार आण्याचा काँग्रेस कमिटीचा सदस्य, सगळे खेड्यापाड्याचा, आता मोटरसायकलीचा ठेवा जागा नाही, पण मी सायकलीवर फिरतो. माझं आयुष्य असं कलांडत कलांडत गेलेलं आहे. तसं शिक्षणामध्ये थोडं बोलू नका कुणी, मी मागं राहिलो, काय कारण वेगळी. मला जरा पैलवानीचा शौक होता. मी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये वयाच्या 18व्या वर्षी प्रवेश केला. हजार जोर बैठका, 4-4 किलोमीटर पळणं, रनिंग. शरीर सुदृढ असलं तर मनगटात ताकद येते, ह्याच्यात ताकद असलं तर इथं ताकद येते. कुठेही कामाला माणूस कमी पडत नाही. पुन्हा तिथेही असंच घडलं की आमची वस्ताद गेली. तिथून परत आलो सोलापूरला, घर हे शिक्षणात मला काय रस नव्हता झाला नाही. नंतर गावी आलो अणदूरला वयाच्या 22व्या वर्षी. तिथून शेती करत करत राजकारणाला सुरुवात केली. पूर्वी देखील हेवेदावे होते, गटबाजी होती, पण टोकाची नव्हती आणि अभद्र कोणी बोलत नव्हतं.
आज काय ऐकतोय आपण? घरात घरात घुसून मारू. अरे एवढं सोपं आहे काय? बाया लाटणे घेऊन उठलं तर तुमचं डोकं फुटून जाईल. घरात काय घुसता? तुमची काय हिंमत आहे घरात घुसायची? ही एका माजी मुख्यमंत्र्याची आणि त्यांच्या मुलांची भाषण आहे. मी कुणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही, कुणाचं उणं दुणं मी कधी काढलं नाही. कारण जनता आता एवढी हुशार झालेली आहे, खेड्यापाड्यामध्ये, लंडन, इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये काय घडलंय 5 मिनिटात इथे येवती गावात कळतंय. कळतं का नाही? पण जी संस्कृती आपण नेहमी म्हणतो, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक विचारवंत माणसं होती. खरं म्हणजे जास्त बोलणार होतो, पण जनसमुदाय मला बोला असं एक आनंद वाटला, कारण डॉक्टरनी काल काल दहा दहा सभा बोलू नका, पण त्यांचे विचार काय होते? आपण निजामी राजवटीत होतो, बरोबर आहे. काल एक वर्षानंतर स्वातंत्र्य आलो, तो कालचा 17 तारखेचा दिवस सप्टेंबर साजरा केला आपण. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे ही मोठी मोठी शहरं, ते संस्थान मराठ्यांचं होतं, शाहू महाराजांचं संस्थान होतं. पण जातीवाद कधी त्यांनी केला नाही. सर्व जातीच्या लोकांना शिक्षण कसं मिळेल? 13 बोर्डिंगा, जैन बोर्डिंग, मुस्लिम बोर्डिंग, दलित समाज, ते त्यावेळेला थोडंसं होतं, ते घालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एक सुशिक्षित भाग निर्माण केला. शेती पाण्याखाली आणली, तलाव केली, संस्थानिक होती, इंग्रजांची राजवट होती. तुम्हाला कळा म्हणून बोलतो, खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण बोलतोय. ती प्रगती केली, शाळा काढल्या, कॉलेज काढली, ती माणसं शिकून पुढं आली. आपण 100 एकराची मालक आहोत, पण 10 एकरचा मालक आपल्याला ऐकत नाही. हे शेती भाग आहे. एका एका तालुक्यात 13-13 कारखाने, साखर कारखाने. ज्यावेळेस फाळणी झाली राज्याची, गुजरात एकीकडे गेला, कच्छ एकीकडे गेला, आपलं महाराष्ट्र राहिला. त्यावेळेला एक होतं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातली विकसित गावं आणि आम्ही मागासलेली, कारण आम्ही मुस्लिम राजवटीमध्ये विकास हा शब्द नव्हता, शिक्षण हा शब्द नव्हता. अनेक कार्यकर्ते आमचे मित्र कुणी हैदराबादला शिकलं, कुणी सोलापूरला शिकलं, ज्याची परिस्थिती आहे ते पुणे मुंबईत शिकले. म्हणून आम्ही मागासलेला मराठवाडा याच्यामध्ये विलीन होत असताना विदर्भाने अट्ट घातली यशवंतरावांना, आमची ही कामं झाली पाहिजे. पण मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रामध्ये विलीन झाला, कारण आमचा विश्वास यशवंतराव चव्हाणावरती होता. शेवटी आम्ही म्हणलं, आम्ही तुमच्यात बिनशर्त आलो, पण तुमच्या बरोबर येण्याकरता कुठं विचार झाला पाहिजे म्हणून 3 वैधानिक मंडळ निर्माण केली, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ. आणि मराठवाड्याच्या वैधानिक मंडळाचं अध्यक्षपद माझ्याकडं विलासराव देशमुखांनी मी नको म्हणत असताना दिलं, कारण तिथं फार मोठा अभ्यास, कारण 5 वर्ष अभ्यास करावा लागत होता. काही शिकलेली माणसं, डिपार्टमेंटची माणसं घेऊन मी अभ्यास केला आणि 5 वर्षामध्ये अहवाल सादर केला की पश्चिम महाराष्ट्र कुठं आहे विकासात, मराठवाडा कुठं आहे आणि विदर्भ कुठं आहे. आम्ही 3 नंबरमध्ये सगळा अहवाल सादर केला. वैद्यकीय सेवा आमच्यात कुठं नाही, कुठं आहे, कुठं तलाव झाली, कुठं होणार आहेत, ते स्पॉट काय आहेत, शिक्षणाच्या बाबतीत आमच्याकडे कॉलेज नाही आहेत. हे ज्या ज्या उणीवा आहेत त्या सगळ्या उणीवा मराठवाडा वैधानिक मंडळाच्या मिटिंगमध्ये ठेवलं. आणि आमचे अध्यक्ष राज्यपाल होते, राज्यपालाकडे देखील 2 महिन्यातून मिटिंग व्हायची. हे का सांगतो तुम्हाला माहिती असावं. शेवटी मराठवाड्यातच वाहून जाणारं पाणी आपलं कुठं जातं माहिती आहे का तुम्हाला? कुठं जातं? पश्चिम महाराष्ट्रात जातं. ते पाणी अडवण्याचा अधिकार नव्हता.
म्हणून आम्ही सगळ्यांनी वाद केला, अभ्यास केला, आमचं पाणी इथंच अडलं पाहिजे. कुठं तलाव होती, सर्वे केला, साईट काढल्या, सगळ्या काढल्या आणि पाणी अडवण्याची परवानगी घेतली नाही. 21 TMC पाण्याचा प्रश्न होता, जे आमचं जात होतं पाणी वाढलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक त्यांना पाणी अडू द्यायचं नव्हतं, आडवी आली. विलासरावनी सेक्रेटरीला बोलवलं, गायकवाड सेक्रेटरी होते, 21 टीम पाण्यावर सही केली आणि आम्ही या सगळ्या विकासाची योजना, रस्ते, दवाखाने, अमुक तमुक हॉस्पिटल, तर उस्मानाबाद छोटं हॉस्पिटल होतं, मी 60 कोटी रुपये देऊन हॉस्पिटल केलं, महिलांचं हॉस्पिटल मोठे केलं. इथंच नव्ह की आमची तेरची मंडळी इथं आणले. गौरव काकाचं दैवत पडलेलं होतं, 2.5 कोटी रुपये दिले, ते मंदिर सुद्धा उभं. तरुण मित्रांनो जरा ऐका बरं जेव्हा तर अशा प्रकारे 5 वर्षाचा अहवाल देऊन आपली मंजुरी घेतली आणि कामाची सुरुवात केली. ही आपली प्रगती आहे. मी पहिलं पंचायत समितीचा उपसभापती झालो, सभापती झालो, नंतर भूविकास बँकेचा चेअरमन, राज्य बँक इथला चेअरमन झालो, नंतर राज्य बँकेचा चेअरमन झालो. पण माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 22व्यापासून संघर्ष, संघर्ष, कायमचा संघर्ष, कुठली निवडणूक येऊ संघर्ष. एकच उदाहरण सांगतो, 1985ला पवार साहेबांनी पक्ष वेगळा काढला. त्यांना काय नाव होतं? काँग्रेस. कोणची काँग्रेस काढ? यस काँग्रेस. पद्मसिंह पाटील त्या काँग्रेसचे अध्यक्ष राज्याचे, ते उमेदवार तुमचे त्यावेळेसचे, त्यांचा भाग हाच होता. काँग्रेसने कोणी तिकीट मागितलं नाही. मी अणदूरमध्ये मागितलं. मी आलुरे गुरुजी दोघं मित्र, लिंगायत असो किंवा मराठा असो, पण शेवटी म्हणलं की अल्पसंख्याकांना तिकीट द्यायचं, ती देऊ द्या. आणि दादाने फोन केला की तुम्ही उस्मानाची तयारी करा. वसंतदादांनी. मी गेलो तर हेलिपॅडमधून उड्डाण होत असताना खाली उतरलं की दादा मी तिकीट मागितलं नाही, तिकिटाकरता मी काँग्रेसचं काम करत नाही, मला हे तिकीट नको, त्याच्याबरोबर लढण्याची ताकद. एक तर पैशाने आम्ही कमी आहोत, ते एक शेतकरी माणसं आहोत, आम्ही कधी गुंडगिरी केली नाही, अंगात खूप ताकद, पण गुंडगिरीच्या विरोधामध्ये ती ताकद वापरली, पण गुंडगिरी करता ती ताकद मी वापरली नाही.
जो कोणी गुंड असेल, गरिबावर अन्याय करत असेल, सावकारीच्या रूपातून असेल का, त्याच्या अन्यायाची मी हात धुवून पाठीमागे कधी कधी लागलो. शेवटी त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? राजीव गांधी. आणि त्या ह्याच्यात त्यांची सही झाली होती. दादा म्हणले या सहीचा अपमान करताय. लढलो, खूप मारामाऱ्या झाल्या, 11 गाड्या जळल्या, अनेक कार्यकर्त्याचे हात तुटले, पाय तुटले, जाईल तिथं मारामारी. असं भाषण नव्हतं, सुरू झाली की काठी. तरी पण मी जिंकल्यासारखंच होतो, फक्त 4000 मतांनी पडलो. या त्यांच्या घरात येऊन लढाई केली, पानिपत झालं, फक्त 4000 मतांनी पडलो. मला काही वाईट वाटलं नाही, आनंद वाटला. इथल्या लोकांनी मला एवढी मदत केली. ओळख नाही, पाळख नाही, जिल्ह्यातलं मी आहे हे माहिती आहे. काका अगतराव काका असतील, समुद्री तात्या असतील, आमच्या मोदानी बँकेचे हे असतील, हे सगळे शहरातले कार्यकर्ते, सुशिक्षित वर्ग, सर्वांनी मदत केली. पण घडलं कुठं? मी कुणाची बदनामी करत, छोटी गाव आहे तेरच्या भोवताली, शिक्के मारून घेतले 12 वाड्यातून दांडगाई. 6000 लीड झाली, मी 4500 पडलो. घराकडे गेलो 8:30 वाजता निकाल लागल्यावर डॉक्टर साहेब मला बोलवले, हात धरले, हे बघ म्हणले, मी पडतो अशी माझी भावना झाली, ही झोपेच्या गोळ्या आणले, आता तू घेऊन झोप. मी म्हणलं इथं येऊन लढाई केली आहे, मला आनंदाने झोप लागेल, कारण मी पहिलवान माणूस आहे. एका फडात हारलो तर लंगोट माझ्या कमरेला आहे. लगेच दुसऱ्या पहिला हाताला हात धरून चल उठलोय मी. या पेशातला मी माणूस आहे. मी निवडणुकीत हारलो, जिंकलो, 8 निवडणुका लढलो, 2दा हारलो. मुंबईसारख्या ठिकाणी दिल्लीला जाऊन निवडणूक लढवली. आता जो इफको खत आहे ना कारखाना इंदिरा गांधीच्या मतदारसंघात होता, तिथं निवडणूक झाली, सगळे पंजाबी आणि गुजराती लोक होते, तिथं मी निवडणूक लढवली, तिथं सुद्धा मी निवडून आलो, दिल्लीत जाऊन निवडून आलो. IAS अधिकाऱ्याचं मतदान होतं. एवढ्या निवडणुका लढवले, मी संघर्ष. आणि हे सगळं करत असताना विकासाची ध्यास मी कधी सोडली नाही. विकास तलाव केली. आमच्या तुळजापूर तालुक्याची व्याख्या काय होती माहिती आहे तुम्हाला? दगडा धोंड्याचा, खूप दगडा धोंडे, पण मारामारी करावं अंगात ताकद तर पाहिजे की दगड घेऊन काय करावं. कुसळी गवत, वाळल्यावर जनावर त्याला खात नाही, नरड्यात अडकतं. बरोबर आहे, आपण शेतकरी जनावर अशा तालुक्याचा नंदन करायचा बिडा उचलला. 180 तलाव केली, 3 मोठी तलाव केली. तुळशीच्या लग्नाला आमच्याकडे ऊस मिळत नव्हता, कुठून तरी आणून उभा करावा लागतो तो लग्नाबद्दल. आज हिरवागार शिवार केलाय. मी काल सांगितलं, ह्या माझ्या काळ्या आईला हिरवागार शालू नेसवला. एका गावात हिरवा गाव दिसत होतं, उन्हात तापत होती ही माझी आई, पण तिला झाकण करण्याकरता हिरवागार शिवार हिरवा केला. त्याचा अर्थाचा हिरवा शालू नेसवला म्हणजे काय केलं, सगळा शिवार हिरवा केला. आज आमच्याकडे कांदे कुठे पिकत नाहीत, द्राक्षे कुठे पिकत नाहीत. आमचे कांदे द्राक्षे तर आमच्या तालुक्यातले अमेरिकेला जातात, युरोपला जातात. पहिलं निर्यात सेंटर मीच केलं, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं नळदुर्गला. अशा प्रकारचे आत्तापर्यंत काम करीत आलो, ठीक आहे. फडात एखाद्या वेळेस हार जीत होत असते, मी वाईट मानत नाही, कुणाला दोष देत नाही. कुणी काय केलं असेल त्याला रखला, नावही ठेवत नाही, ते माझ्या स्वभावात नाही. फक्त काम करणं, गोरगरिबाच्या उपयोगाला पडणं आणि या भागाचा विकास कसा होईल. आजच ह्याला त्या पाण्याच्या बद्दल मिटिंग झाली दुपारी करजखेड्याला. इथे माकडीचं येणारं पाणी 22 गावं वंचित आहेत, फक्त रिपेअरला पैसे नाही. ते लोक आले कमिटीचे, फोन केला मी ताबडतोब, मी सत्तेत नाही बाबा. काही सेक्रेटरीने मला म्हणजे फाईल तयार करतो, तुम्ही येऊन एकदा भेटा. म्हणजे सत्तेत नसलो तरी सुद्धा तुमची कामं करण्याकरता मी कधी हलगी केलेली नाही. मी आज एवढं सांगणार आहे, खूप बोलण्यासारखं आहे, पण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा जो झालेला आहे 90व्या वर्षी, हा जो 85 वर्ष आता 90 लागले, जो अवमान झाला तुमचाही झाला, तर तुम्ही ज्याने मला मतदान केले त्या मतदानाचे अपमान झाला, ते भरून काढण्याकरता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला मत द्यावं ही विनंती करण्याकरता आज तुमच्या गावात कोंड परिसरातील कार्यकर्त्याचा मेळावा. मी सुभाषला म्हणलं, बाबा सुभाष एवढं मॅनेज कर. आज तरी पण बेंबळी वगैरे काही गावात फिरतात असताना लोक वेळ झाला म्हणजे सोडत नव्हती, थांबा थांबा थांबा. म्हणलं पुन्हा येतो पुन्हा येतो. शेवटची विनंती आहे, गावातले हेवे दावे असतात, प्रत्येक गावात आहेत, घरात असतात.
माझ्या घरातली गोष्ट सांगतो, वाईट वाटू देऊ नका. तुम्ही म्हणाल ह्याने कसं काय सांगितलं नाही घरातली गोष्ट. माझ्या मोठ्या मुलीचं वय 65 वर्षाचं आहे, एकच मुलगा. काळे विलासरावचे मित्र होते, मांजरा कारखान्याचे चेअरमन. त्यांच्या भावाला माझी मुलगी दिली ती की आमची जावई वारले, मुलगा जन्मला. आज विलास कारखान्याचे व्हाईस चेअरमन त्यांच्या आईच्या हाताखाली तो व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो. पण मी माझे दोन मुलं, मोठा मुलगा आणि धाकटा 60-65 वर्षाची वयाची, मी सत्तेत असताना सभापती केलं, कुणाला उपसभापती केलं, कुणाला वर पाठवलं. 21 लोकांना, तरुणांना, सगळ्या जाती धर्म, मातंग असतील, हरिजन असतील, लमान असतील, सगळ्यांना कुणाला सभापती कर, सदस्य कर, हे कर. पोरं आम्हाला काय केलं नाही? पण वाटतं ना, सगळ्याची घरं फुटले का नाही? का फुटले नाही? मोठमोठ्यांची घरं फुटली. ज्यांनी राज्याचं ऐश्वर भोगलं, घरात सगळी सत्ता आहेत, त्यांची घरं फुटली. फोडली बी फुटली. काय म्हणा, आपली बी चूक आहे ना, का फुटावं? कोणी फोडा दगड घेऊन आला तर त्या दगड हातात घेऊन त्याच्या डोक्यात तुम्ही काय घातला नाही? ही मी आपली बी चूक समजतोय. मग त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्यांना भरवलं, कारखाना चालवायला घेतला होता. आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं, सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, हे दोघं तिथं होते. आमचं खंडोबाचे देवालय ह्याला सोलापूरजवळ, तिथल्या पुजारीने मला आमचं दैवत खंडोबाचं आहे, दर्शन घेऊन जात जात असता ते समोरून ताफा आज शिरला. म्हणून कोण आलं असं असं हे बोल. मग मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायचे, विरोधी पक्षाची का असताना मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचो. म्हणलं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहात आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केलात, बदनाम केलात, याचं दुःख आम्हाला ते तुम्ही कधी तर ते फेडावं लागेल. त्या दिवशी आमचा मुलगा एकच दिवस फक्त फिरला आणि आजारी पडून पुण्याला गेला. काल 2 महिन्यानंतर लक्ष्मीला नवरा बायकोला घरी आणलं. झालं गेलं विसरून जा. 2000 लोक घरी येऊन भेटले त्याला, अजून त्याचे उपचार चालू आहेत. मी म्हणलं दोन्ही मुला त्याचे उपचार चालू आहेत, फिरू नका. अजून 90 वर्षाचा तरुण मी फिरायला खंबीर आहे.
अजून 1.5 तास भाषण करण्याची माझी ताकद आहे. शब्दामध्ये माझ्या कधी फरक पडत नाही. आता आपण म्हणतोय की आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा. परवाच जरांगे पाटील साहेब तुळजापूरला आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांचा पहिला सत्कार मी केला. त्यांना सांगितलं, 5 वर्षापूर्वी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना उस्मानाबाद शहरामध्ये 5 किलोमीटर मूक मोर्चा काढला होता. मूक मोर्चा. तेव्हापासून मी पाठपुरावा करतोय, काय घडत नाही. केंद्राच्या हातामध्ये काही गोष्टी आहेत. परवा तुळजापूरला आल्यानंतर त्यांनी बिचाऱ्यांनी मला 5 मिनिटं येऊ देऊन, चव्हाण साहेब तुम्ही या वयात काम करता, मला खूप आनंद आहे. 2 शब्द झाला, आनंद झाला. मी तुमचा काय वेळ घेत नाही. की प्रत्येक गोष्टीमध्ये कुणावरही अन्याय न होऊ देता सर्वांना समान न्याय कसा मिळेल, सर्व समाज सुखी कसा राहील, समाजामध्ये एकता कशी राहील. एकता ठेवण्याच्या ऐवजी आता समाज फोडण्याचं काम, दंगे करण्याचं काम, की जेणेकरून निवडणुका होतील का नाही होतील, राष्ट्रपती राजवट देखील लागू करण्याचे प्रयत्न आहेत. यांना कळून चुकले की आता आम्ही येत नाही. माझ्यावर पहिल्या निवडणुकीत मोदी आले, इथलाच उमेदवार होता. काय नाव होतं त्या उमेदवार? संजय निंबाळकर, भाजपची. त्यांच्या प्रचाराला मोदी आले. शरद पवार साहेब माझ्यावर प्रचाराला आले यांच्या गोरे साहेबांच्याकडे. शेका पक्षात जयंत पाटील माझे मित्र, त्यांचे चुलते वगैरे, एका ताटात जेवणार आहे मी. तर त्यांच्या म्हणजे 5 हेलिकॉप्टर तुळजापूरवर फिरत होते मला पाडण्यासाठी. पवारसाहेब हसत हसत म्हणले, त्यांनी कधी प्रेम आमच्यावर केलं कधी नाही, त्यांचे नाते गोते याच्यावर थोडा फरक पडतोय, पण माझं वाईट काय केलं असं मी म्हणत नाही. की आता बैल म्हातारा झाला, ह्याला खुराक लावून जर आता दावणीला बांधा, अशी सभा चालू होती, तिथं माझी होती. म्हणजे पवार साहेब तुमच्या माझ्या वयात 5 वर्षाचा फरक आहे, तुम्ही लहान आहात. पण एक सांगतो, पूर्वी काय ट्रॅक्टर टिपणीला जर पेरणी करायची असेल तर म्हातारा बैल चांगली पेरणी करू शकतो आणि खोंड वळवळ करतात, त्याला राशीवर झोपावं लागतं. खोंड पेरणीला चालत नाही, ती वेडी वाकडी झाली तर उद्या रासणी होत नाही, पुन्हा कोळप होत नाही. बरोबर आहे का खरं आहे खोटं? आज तुमच्या नशिबात मोठ नाही, कोळप नाही, सगळे ट्रॅक्टर, सगळे ट्रॅक्टर, मोटरसायकली. मी सायकलीवर तालुक्यात 3 निवडणुका सायकलीवर केली. घरच्या भाकरी, 50 पोरं, वडाच्या कडला झाडाखाली खायचं, थोडा झोपायचं, पुन्हा घोषणा देत जायचं. ही नवीन पिढीवरती आता ही आपत्ती नाही. तुम्ही सुखी आहात. किती मोटरसायकल आहेत गावात? आहेत ना? सायकल मी आणली, ते बी खडकीला मिलिटरीचं लिलाव असतो, ते मिलिटरीची गाडी आणली आणि त्याचा आवाज 1 किलोमीटर जात होता. आणि चव्हाण साहेबाची गाडी म्हणजे ते. आणि आता घरात 2-2 गाड्या झाल्या. विकासामुळे झालं, शिक्षण झालं. मी एवढंच म्हणणार आहे, हे जे आपण कमवलं हे यशवंतराव चव्हाणाचं स्वप्न होतं. 1 मिनिटात सांगतो तुम्हाला, थोडं हे झालं. सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय, की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदा निर्माण करा, त्याच्यातून आलेली माणसं माझ्यासारखी सचिवर आहेत. कारण इथलं दुखणं काय, ह्या गावात कमतरता काय, हे इथल्या माणसाला माहिती आहे, मुंबईतल्या माणसाला माहीत नाही. पण मुंबईतला फक्त एकच मुख्यमंत्री झाला, बाळासाहेब खेर. विलासरावचं गाव केवढं आहे माहिती आहे का? लातूर नाही. शरद पवारचं गाव केवढं आहे? काठेवाडी आहे. हा, वसंतदादाचा 4 वेळा मुख्यमंत्री झाले, ते फक्त 5वी शिकलेले होते, राज्यपाल झाले. त्यांचं गाव काहीतरी 150 घराचं गाव आहे. चांगले. आपण इथल्या इथंच राहिला असतो ना, मोटरसायकल नव्हती ना सायकल नव्हती आणि शेतात पाणी नव्हतं, ही अवस्था आपली झाली असती. म्हणून मी त्यांचं नाव घ्यायला कधी विसरत नाही. बोलता बोलता राहून गेलं. वसंतदादांनी शेतकऱ्याला कारखानदार केलं. साखर कारखाने सभासद आहेत का नाही तुम्ही? म्हणजे तो कारखानदार आहे का नाही? आता कुणी चालवला असेल, कुणी बुडवला असेल, तो आमचा दोष आहे. सरकारने पैसे देऊन कारखाने उभा केले. तुमचं भाग भांडवल काय 25, 50, 100 रुपये, पण तुम्हाला मालक केलं 50 रुपये, कारखान्याचं मालक, तुमच्या मतावर चेअरमन, बरोबर आहे ना? अशा प्रकारे ह्या मोठ्या लोकांनी हे ग्रामीण भागाच्या विकासाचं रोपटं लावलं, ते आता उंच झाड वाढलं आणि ते तोडण्याचं काम आता भाजप करतं. त्याच्या नादाला लागू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही.